नमस्कार. महिला आर्थिक सक्षमीकरणाबाबत मुंबई जिल्हा सहकारी बँकेत भूमिका व कार्यक्रम अंमलबजावणी याबाबत मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती डॉक्टर नीलम गोऱ्हे, उपसभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी उपस्थित होत्या. भाजपचे नेते माननीय श्री प्रवीण भाऊ दरेकर, गटनेते, विधान परिषद, अध्यक्ष, मुंबई बँक हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. मुंबई बँकेचे उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे या ठिकाणी उपस्थित होते. आमदार प्रसाद लाड, आमदार मनीषा कायंदे, शीतल म्हात्रे या ठिकाणी उपस्थित होते.
करूया. या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आणि शिवप्रतिमेला
मुंबईतल्या लाडक्या बहिणींनी व्यवसाय केला पाहिजे. मुंबईत बारा ते तेरा लाख महिला आहेत, त्यातल्या चार पाच लाख महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम करू शकतो, असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलं आहे.
मग या लाडक्या बहिणींना मुंबईतल्या आपण त्या ठिकाणी शून्य टक्के व्याजदरात, म्हणजे तुम्हाला एकदा पैसे दिले की तुम्ही पहिल्या महिन्याला भरायचे, ते भरलेत की तुम्हाला परत व्याजाचे पैसे मिळणार. आपण पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाखापर्यंत त्या ठिकाणी योजना आहे. पाच महिला आल्या ताई तर आपण पाच लाख देतो. दहा महिलांनी एकत्रित येऊन केलं दहा लाख देतो. तर मुंबईमध्ये बारा ते तेरा लाख महिला आहेत, त्यापैकी चार पाच लाख महिलांना आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम येणाऱ्या काही वर्षामध्ये करू शकतो. मला वाटतं त्याच्यासाठी आपल्याकडे विनंती आहे, आपण उपसभापती आहात, आपल्या अधिकाराचा वापर करून आपण मुंबईतली सर्व अकाउंट्स त्या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कंपल्सरी कशी होतील या संदर्भात सुद्धा निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.